मित्रांनो, मी जळगावहून लखन पवार या अ, छोट्या व्यावसायिकाला आपण भेटणार आहोत.
हे वॉश करून
काय म्हणतात बरं लखन पवार? उसाच्या रसाची गाडी आहे त्यांची आणि ते घरोघरी म्हणजे प्रत्येक एरियामध्ये जाऊन अ, फिरून विकतात. तर दहा रुपये ग्लास आहे अ, उसाचा रस. खरोखर यांना हा व्यवसाय परवडतो का? हा मोठा प्रश्न माझ्यासमोर नेहमी पडत असतो आणि म्हणून या प्रश्नाच्या अ, उत्सुकतेपोटी मी आज यांची मुलाखत घ्यायचं ठरवलं आहे. भैया, आपका नाम क्या है?
लखन पवार.
लखन पवार.
पवार.
अच्छा अच्छा, कहाँ पे रहते हैं आप?
हम सॉरी.
हाँ, बोलिए.
लोहारा गाव, रावेर तालुका.
रावेर तालुक्यामधले आहे लोहारा.
हां.
अच्छा अच्छा. आणि मग दिवस किती वाजता निघता तुम्ही घरातून?
आम्ही सकाळी दहा वाजता निघतो आणि नंतर संध्याकाळपर्यंत सहा सात वाजेपर्यंत आम्ही घरी पोहोचतो.
हा. अच्छा, म्हणजे दहा ते सहा पूर्ण.
हां, बरोबर.
आणि मग किती रुपये कमावून घेता तुम्ही रोजचे?
मिनिमम हजार बाराशे होऊन जातात. आता थोडं थंडी वाढल्यामुळे धंदा कमी आहे.
हो का? म्हणजे उन्हाळ्यामध्ये चांगला बिझनेस होत असेल आणि तसं मग हिवाळ्यामध्ये?
हां. हिवाळ्यामध्ये आता कमी आहे, कारण की थंडी वाजल्यामुळे काही जास्त घेता नाही लोक.
हो का? ऊसाचा रस जास्त घेत नाही.
हम्म, कारण
आणि किती एरियात फिरता मग तुम्ही रोज?
आता पूर्ण अयोध्यानगर आपला जळगाव.
अयोध्यानगर. अच्छा अच्छा. आणि मग ऊस कुठून घेता तुम्ही?
ऊस आम्ही इथं एक कॉन्ट्रॅक्टर आहे, तो ऊस आणतो आणि त्याच्याकडून आम्ही माल पुरवतो.
अच्छा. अच्छा अच्छा. आणि किती वर्ष झाले तुम्ही हा व्यवसाय करता?
मी आता पहिला वर्ष आहे, सुरुवात केलेली आहे.
अच्छा, पण मग परवडते तुम्हाला?
हा, परवडते. आता कसं आहे दुसरे
पण मग कष्ट, मग असं ही मशीन कितीला घेतलं तुम्ही मशीन?
ही मशीन सत्तर हजार, ऐंशी हजार, जशी आपण खर्च लावतो तशाप्रमाणे आपल्याला मिळतो.
हां हां. अच्छा अच्छा. आणि मग या मशीनचा पण खर्च असेल ना काही?
हा, याला मेंटेनन्स असते रेग्युलर.
हं.
जो मशीन आहे त्याला तीनशे रुपयाचा डिझेल आणि याला बर्फ वगैरे असा किरकोळ खर्च चारशे सहाशे पर्यंत जाऊ शकतो.
हं. हा. हो का? आणि मग हे असे फिरावं लागतं तुम्हाला?
हा, प्रत्येक गल्लीमध्ये जावं लागते, तेव्हा थोडाफार काही होते.
हो का? अच्छा. तरी पण मग तरी म्हणजे दहा रुपये ग्लास विकता तुम्ही.
हा.
ॲक्च्युली बऱ्याच ठिकाणी मी पाहिलं, अमरावती, नागपूर वगैरे त्या भागात पंधरा रुपये ग्लास आहे.
हा.
मग तुम्ही पण आपल्या जळगावमध्ये दहा रुपये ग्लासच आहे.
हा.
अं, चव वगैरे पण छान असते आपल्या इथे.
हम्म.
तर अं, मग अं, दहा रुपयामध्ये कसं काय परवडतं तुम्हाला?
परवडतं म्हणजे कारण की आपण अ, या ठिकाणी जे क्वांटिटी आहे ते कमी करतो आणि सर्वांना म्हणजे मिनिमम त्यांना पण पुरलं पाहिजे या पद्धत.
हां. हम्म हम्म. पाहिजे. हा, म्हणजे जनरली दहा रुपये कोणी पण देऊ. आता घरामध्ये सहा स- सात श- किती दहा लोक असतील समजा, तर मग शंभर रुपये जातील.
हा, बरोबर.
पंधरा रुपये असले तर डायरेक्ट दीडशे रुपये जातात.
हा, बरोबर.
बरोबर आहे. तर अ, तुम्हाला आवडतो मग तुमचा व्यवसाय?
त्या पद्धत. हा, मस्त आवडतो, कारण की <clears throat> यामध्ये कसं आहे, दुसऱ्या ठिकाणी जाण्या अगोदर आपलं व्यवसाय स्वतःच असलं की ठीक आहे.
हो का? हं, हं. अच्छा अच्छा.
हा.
म्हणजे दुसऱ्यांची नोकरी करण्यापेक्षा म्हणायचंय तुम्हाला.
हा.
दुसऱ्यांची गुलामगिरी किंवा नोकरी करण्यापेक्षा असा व्यवसाय करणं चांगलं आहे, असं असं तुमचं मत आहे.
व्यवसाय. बरोबर. हां.
खरंच खूप छान वाटलं तुमच्याशी बोलून.
धन्यवाद.
अं, माझ्या डोक्यामध्ये नेहमी विचारायचा की हे लोक एवढे फिरतात आणि दहा रुपये ग्लासच विकतात आणि प्रत्येकच ज- घरामध्ये बोलावतील असं नाही ना, प्रत्येक घरातच घेतील असं, तर यांना परवडत असेल का हे सगळं?
हां. नाही.
पण मग सत्तर ऐंशी रुप हजाराची गाडी पण तुम्ही घेतली तरी तुम्हाला परवडतं म्हणता तुम्ही, तर चांगलं आहे.
हां. बरोबर.
पण मेहनत खूप आहे. मग हे असं फिरायला, ही गाडी लोटायला ताकद लागते का?
नाही, हा इंजन करतो पूर्ण.
हो का?
हा, याला डबल बेल्ट असते पूर्ण आणि याला पण बेल्ट असते.
हां हां. म्हणजे तुम्हाला ताकद नाही लागत मग त्याची, फक्त तुमच्या पायाने चालावं लागतं तुम्हाला.
नाही. हा, बस.
तरी पण मग तुम्हाला एवढं फिरावं लागतं तर पाय दुखत असतील ना तुमचे?
हा, पाय दुखतात, पण आता कसं आहे, करावं लागेल.
हां, बरोबर आहे. तर तुम्हाला खूप खूप शुभेच्छा दादा तुमच्या व्यवसायाकरिता. अशीच प्रगती करा, कष्ट करायची तयारी ठेवा आणि खूप छान वाटलं तुमच्याशी बोलून. खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.
धन्यवाद.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.